नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय दर मिळत आहे पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वरुड, आवक आलेली आहे दोनशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा, आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भिवापूर, आवक आलेली आहे एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे न्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली आहे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अचलपूर, आवक आलेली आहे दोनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड, आवक आलेली आहे सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.